नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ठाणे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून उल्हास नदीतील जलपर्णी काढण्याचे काम सुरू, मोठ्या महापालिका काय करतात? उल्हास नदीतील जलपर्णी काढण्याचे काम ठाणे जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायतीने सुरू केलं आहे. परंतु ज्या महानगरपालिका, एम I D C, नगर परिषदा, नगरपंचायती या पाण्यावर करोडो रुपये कमवतात, पाणीपट्टीद्वारे वसूल करतात, त्यांचे नक्की काय काम? शिवाय पर्यावरण विभाग, प्रदूषण नियंत्रण मंडळ काय करते, असा सवाल या गावातील ग्रामस्थ विचारत आहेत. पन्नास ते साठ लाख नागरिक उल्हास नदीच्या पाण्यावर अवलंबून आहेत. कर्जत लोणावळाच्या राजमाच्या ठिकाणाहून ही नदी उगम पावते. पुढे कर्जत, बदलापूर, अंबरनाथ, कल्याण असा दीडशे किलोमीटरचा प्रवास करून खाडीला मिळते. परंतु या नदीत कर्जत, बदलापूर, हेंद्याचा पाडा, रायते, म्हारळचा नाला असे दूषित सांडपाणी नदीत सोडलं जातं. या नदीतून कल्याण डोंबिवली महानगरपालिका, उल्हासनगर पालिका, बदलापूर नगर परिषद, अंबरनाथ नगरपंचायत, एम I D C, अनेक खाजगी संस्था, संघटना, फार्म हाऊस पाणी उचलतात, बक्कळ पैसा कमवतात. परंतु नदी स्वच्छतेचा प्रश्न आल्यावर मात्र हे गायब होतात. सध्या उल्हास नदीचे पात्र हे जलपर्णी या वनस्पतीनं व्यापलं आहे. ती काढणे, नष्ट करणे ही खूप खर्चिक आहे. यापूर्वीही यावर शासनाने लाखो रुपये खर्च केला होता, पण तो पाण्यात गेला. मात्र ठाणे जिल्हा परिषदेने आपली जबाबदारी इतरांप्रमाणे झटकली नाही. कल्याण तालुक्यातील म्हारळ, वरप, कांबा, मानिवली, आपटी मांजर्ली, वसत शेलवली, रायते आणि भिसोळ या ग्रामपंचायतींपैकी कांबा, म्हारळ, वरप यांनी आपल्या कुवतीप्रमाणे ही जलपर्णी काढण्यास सुरुवात केली आहे. तर मानिवली, रायते, आपटी, वसत आणि भिसोळ या अत्यल्प उत्पन्नाच्या ग्रामपंचायतींना हे शक्य नाही. या सर्वच ग्रामपंचायतींना दीड ते दोन किलोमीटरपेक्षा जास्त नदी किनारा असल्याने ते जलपर्णी कशी काढणार? एवढा निधी कसा मिळणार? एवढे मनुष्यबळ कोठून आणणार? असे शेकडो प्रश्न या ग्रामस्थांना पडले आहेत. विशेष म्हणजे ज्यांच्याकडे निधी भरपूर आहे, मनुष्यबळ आहे, पैसा कमवतात, ते हाताची घडी तोंडावर बोट ठेवून गप्प बसले आहेत आणि त्यांच्याकडे ना निधी ना मनुष्यबळ अशा ग्रामपंचायती मात्र खारीचा वाटा समजून जलपर्णी काढत आहेत. त्यामुळे कोणाच्या खांद्यावर कोणाचे ओझे असे म्हणण्याची वेळ नागरिकांवर आली आहे. यस न्यूज महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.